मिरज मिशन छत्रपती शिवाजी रोड ते छत्रपती शाहू महाराज चौक अपघातांची मालिका सुरूच. मिरज इथल्या मिशन हॉस्पिटल ते छत्रपती शाहू महाराज चौक हा अत्यंत वर्दळीचा आणि प्रमुख मार्ग आहे. या मार्गावर अपघातांची मालिका सुरू असून प्रशासन गांधारीची भूमिका घेत आहे का? वेगवेगळ्या वृत्तपत्र आणि विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमांद्वारे, विविध संघटनांद्वारे याबाबतीत सतत आवाज उठवून कोणत्याही प्रकारची दक्षता इथं घेतली जात नाही. अपघातांची मालिकाच या प्रमुख मार्गावर सुरू असून या मार्गावरच्या प्रवाशांच्या अंताची परीक्षा इथं घेतली जाणार आहे का? प्रशासन नागरिकाच्या मृत्यूची वाट पाहत आहे का? अशा प्रकारचे असंख्य प्रश्न जनतेमधून विचारले जात आहेत. याबाबतीत स्थानिक प्रशासन तत्पर कारवाई करून या अपघातांच्या मालिकेतून जनतेची सुटका करणार का, असा प्रश्न गांभीर्यानं सर्व मिरजकरांनी
मी ॲडव्होकेट प्रवीणा हेटकाळे, छत्रपती शिवाजी महाराज रोडवर रहमतुल्ला हॉटेलच्या शेजारी राहते. एक तासापूर्वी आम्ही झोपायच्या तयारीत असताना एक मोठा जोरात आवाज आला. मी इथं खाली थांबले, ते एक ट्रॅक्टर पलटी खाल्ली आणि तिथं ज्यावेळेला ही ट्रॅक्टर पलटी खाल्ली त्यावेळेला एक लहान बाळ आणि त्याची आई तिथं होते. ते आवाज इतका तीव्र ते होता. गेले 42 तासामध्ये ही तिसरी घटना आहे आणि आत्तापर्यंत जवळजवळ 52 अशा प्रकारचे ह्या रस्त्यावर ॲक्सिडेंट झालेत. शासन कधी जागं होणार आहे? आज इतकी मोठी जीवित जर हे थोडं लवकर असते तर इतकी मोठी जीवितास धोका झाली असते, अनेक लोक ह्यामध्ये मृत्यू पावले असते. तर मी कालसुद्धा पोलीस स्टेशनला, PWD office, नगरपालिकामध्ये गेले. ते प्रत्येक शासन दरबारी एकमेकांच्या वरती ढकलून रिकाम व्हायला लागलेत, पण ह्याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही. PWD ऑफिसला गेले त्यावेळेला म्हणले हा रस्ता नॅशनल हायवेच्या अखत्यारीत येतोय. तरी शासन लवकरात लवकर ह्याचा काहीतरी निर्णय घ्यावा, अन्यथा आम्हाला तीव्र ह्याच्यावरती आंदोलन करावं लागेल.